Good morning guys. तर आवाज बसलेला आहे, समजून घ्या जरा. मी आणि माझे मित्र काल रात्री 10 वाजता निघालेलो आणि इथे आम्ही सकाळी 6 वाजता पोचलो. टोटल 32 स्पॉट फिरायचे आहेत आम्हाला. त्यापैकी एक स्पॉट आम्ही मिस करणार आहोत, ते म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा पाण्यात आहे आणि बाकीचे जे स्पॉट आहेत ते आपण बघू शकतो, ते मिस होणार नाही, त्यामुळे आपण बघूया. तर मालवणमध्ये आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी आलेलो, बट आता इथे जेवढे प्लेस आहेत ते आम्ही बघू शकतो, पण आता बीचवर जाणार आहोत. भेटूया नंतर नेक्स्ट याच्यामध्ये. सगळ्यात मोठी गोष्ट अशी की आम्ही बाहेर खायचं काय टेन्शनच ठेवलं नाही. आम्ही शेगडी कॅरी केले आणि कारागीर पण बघू शकता. हे बघा, हे प्रोणीत खूप आनंद झाले, कोकण झाले तर त्यांना रडते.
नको रडू, नको रडू.
वाट लावून टाकले आमची काय.
आणि हे विनोद
प्रवास करून करून थकून टाकलाय मी.
बघा जुगाड. तर आजचा मेनू आहे, आता समजलं मला, भुर्जी पाव बनवायचा आहे, पण पाव नाही, तिकडे ब्रेड आहे आणि अंडा भात बनवायचा आहे. चला तर खायला रेडी राहूया. तर गाईच आता आलो आहोत मालवणमध्ये आणि मालवणमधला राजकोट येथे महाराजांचा मोठा पुतळा आहे, त्या ठिकाणी आलो आहोत. पाऊस वगैरे काही नाहीये, खूप मस्त असं वातावरण पण आहे. मी माझे मित्र सर्व इकडे राजकोटला आलो आहोत. आता समुद्राच्या किनारी आलेलो आहोत, बघू शकता. माझ्या मागे खवळलेला समुद्र देखील.
माझ्या मित्रांचा फोटो सेशन चालू आहे.
झाला, लगेच काढली.
बघा काढली बोलतोय, पण आतमध्ये घे नजारा बघा.
नजारा दाखव. विचार मला कसा आहे.
ओ तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल का आम्ही फक्त फोटो काढायला आणि व्हिडिओ काढायला येतो, असं काही नाही आहे. आम्ही क्लायमेटची पण मजा घेतो आणि खूप मजा आली. खूप सुंदर असा क्लायमेट होता. हे माझे मित्र. हा रे,
आणि सुंदर आणि खूप छान असा नजारा आहे एकदम.
हा तर आता आम्ही आता इथून निघतोय रत्नागिरीला जायला. मध्ये जर एखादा स्पॉट भेटला तर आम्ही तिथे मस्त जेवण बनवणार आहोत दुपारचा, ते तुम्हाला दाखवू. चल तर गाईज, काल प्रवासामध्ये काही सीन क्लिक करायचे होते पण भेटले नाही. जाताना आता आम्ही सर्व सीन माझ्या ब्लॉगमध्ये पूर्ण कव्हर करणार आहे. सो बघत राहा माझे ब्लॉग. सो गाईज, भेटू नेक्स्ट लोकेशन. आपले महाराज छत्रपती. नाईस क्लायमेट, बीच बघा, कुणकेश्वरचा बीच, मंदिर बस बघा. या अशा नेचरमध्ये आम्ही मस्त चिकन बनवणार आहोत. मस्त नदी आहे आणि तर आता आम्ही आहोत देवगडमध्ये आणि देवगड म्हणजे एक तालुका आहे रत्नागिरी जिल्ह्यातला. आम्ही आता इथे एक छोटंसं असं एक कॅम्पिंग करतोय, दुपारचं कॅम्पिंग. पूर्ण स्टे नाही करणार आहोत. तर आम्ही आता एक चिकन बनवतोय. सध्या आमचं जेवण शिजतोय दुपारचं. ॲक्च्युली आता वाजलेत 5, कारण आम्ही खूप तिकडनं खूप लोकेशन कव्हर करत आल्यामुळे आम्हाला खूप टाइम लागलाय. आणि याच्यानंतर आम्ही जाणार आहोत देवघाली कशिली या ठिकाणी जाणार आहोत. सो हे आता बनवता बनवता आम्हाला किती टाइम लागतो ते माहिती नाही, पण इकडनं आम्हाला 5:30ला तरी निघायला पाहिजे. आम्ही इथून 5:30 वाजता तरी. बघूया.
सर्व लोक आमच्याकडे बघतात, काय चाललंय नक्की यांचं. तर आता चिकन बनवतात दिनेश आणि आपले रोनित. बघूया आता कसं बनवतात ते चिकन खायला. रात्रीचं पण खूप भारी जेवण होतं. बघा, रेडी क्लायमेट आणि मस्त जेवण, चिकन बनवलंय मित्रांनी.
हा मस्त लोकल टाक.